तर हे बघू शकता, खाली इथून माझ्याकडनं ना काल भाकरी पडल्या होत्या, इथं उन्हात वाळत ठेवल्या होत्या थोड्या. म्हटलं त्याचे कुटके वगैरे करता येईल, पण त्या माझ्या धक्क्याने खाली पडल्या. तर याला म्हटलं तेवढं भाकरी काढ आणि तू वर ये. तर हा इथं मस्तपैकी एन्जॉय करत बसलाय. तर हॅलो, हाय, नमस्ते, welcome back to my channel. मी अंजली स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर चला, जसं की म्हणलं ते गावाकडे गेल्यावर व्हिडिओ वगैरे बनवून गावाकडे जाऊन आले संभाजीनगरला. पण प्रचंड अशी धावपळ होती माझ्या माझ्या मागं तिथं गेल्यावर. दवाखाना, मुलांचं कॉलेजचं काम, कुणालचं, त्यानंतर साईचं कॉलेज सॉरी शाळेचं काम, त्यानंतर माझा दवाखाना, त्यानंतर घरात पण थोडी साफसफाई करायची होती. तर ह्या नादामध्ये माझ्याकडनं काही तिथे व्हिडिओ बनवणे झालंच नाही आणि तुमच्यापर्यंत पोहोचवणंसुद्धा झाला नाही. बनवलाच नाही तर पोहोचवणं काय. तर चला आता इथं तर आले, दुसरा दिवस आहे. बहीण गेली शॉपला. त्यानंतर इथं मी भांडे असा स्वयंपाक वगैरे झाला आहे, दुपारचा डबे वगैरे गेले. त्यानंतर हे माझ्या हातातून पडलं होतं. इथं किचनमध्ये राडा तुम्ही बघू शकता. आज मस्त अशी वांगे वांगे आणि बटाट्याची भाजी केली होती, मस्त झाली, छान झाली. सगळ्यांचे जेवण वगैरे झाले आणि भाजी तेवढी बाकी आहे. दुपारचे भांडे जेवणाचे वगैरे स्वयंपाकाचे होते. पहिले कसं होत होतं ना, आम्ही दोघी सकाळी स्वयंपाक वगैरे करून घ्यायचो, डबे वगैरे सगळं घेऊन डायरेक्ट शॉपला किंवा ऑफिसला माहीमच्या निघून जायचो. पण आता मी घरी असल्यामुळे ना स्वयंपाकाला थोडा उशीरच होतो, कारण की कुठं जायचं राहत नाही एवढं सकाळी, कोणी जेवत पण नाही एवढं सकाळी, तर थोडं दमानीचं बनवायचा प्रयत्न असतो माझा. तर मग इकडं आल्यापासून, मुंबईमध्ये आल्यापासून खूप बिझी बिझी शेड्यूल झालेलं आहे, खूप बिझी झालेली आहे मी. म्हणजे कुठं दिवस उजडतो आणि कुठं मावळतो हे सुद्धा कळत नाही आणि प्रचंड असे कामं वाढलेत, काय सांगू तुम्हाला. म्हणून तुमच्याकडं तुमच्यापर्यंत कधी व्हिडिओ पोहोचतो कधी पोहोचत नाही आणि त्यातले त्यात थोडासा मूड पण ऑफ होतोच आहे, कारण की इतके दिवस झालं मी यूट्यूब चॅनल चालवते. व्हिडिओला म्हणजे माझं चॅनल आत्तापर्यंत मोनिटाईज तर नाहीच आहेत, पण व्ह्यूज पण खूप कमी येत आहेत. तर काय प्रॉब्लेम आहे काही कळतच नाही. त्याच्यामुळे ना सगळं म्हणजे इच्छा पण होत नाही यूट्यूब चालवायची. खूप आशेने आणि खूप मेहनतीने इथपर्यंत आले होते. खूप याच्यातलं काही माहिती नव्हतं, व्हिडिओ कसे एडिटिंग करता, व्हिडिओ कसे बनवता, काय थंबनेल वापरता, कसं वापरता, कोणत्या विषयावर व्हिडिओ बनवायचे. पहिली गोष्ट हे सगळं शिकायलाच एक वर्ष वर्षभर गेला. त्यानंतर आता इथून पुढं होतं आहे असं. मला जमल तसं माझ्या आयुष्यातल्या घडामोडी असो किंवा ड्रेसिंगच्या असो किंवा साडीच्या असो, मेकअपच्या असो, स्किन केअर रुटीनच्या असो, जसे जमल मला तसे व्हिडिओ मी टाकत राहते. पण काय अडचण होती आणि काय प्रॉब्लेम होतं काय माहिती, म्हणजे बरंचसं असं पाहिजे तसं मला व्ह्यू हे भेटत नाही त्याच्यावर, म्हणजे तसं बघताय आणि लाईक करताय. थोडेसे लाईक पण आले का तर खूप छान वाटतं, म्हणजे पुढचे व्हिडिओ बनवायला उत्साह येतो, एक काय म्हणतात ते एनर्जी येते. तसं माझ्या बाबतीत काही होत नाही आणि मी आता थकले यूट्यूब पुढं. म्हणजे मी किती दिवस झालं झटते झटते झटते, मला म्हणजे असं वाटतं इथं मला यश भेटणं मुश्किल आहे. अशी कोणतीच गोष्ट नाही की आपण घडवू शकत नाही किंवा जिंकू शकत नाही आपल्या आयुष्यामध्ये. पण इथं मला असं वाटतं की मला खूप जास्त वेळ देणं गरजेचं आहे. त्यानंतर कपडे वाळू घालताना मुलगा म्हणला, मम्मी मिशोचं तुझं पार्सल आलं. तर तुम्हाला सांगते, मी सनस्क्रीन मागवली होती, खूप छान सनस्क्रीन इथं बघू शकता तुम्ही.
ॲमेझॉनवरून मागवलेली आहे. S P F fifty plus आहे. त्यानंतर माझी कॉम्बिनेशन स्किन आहे, त्याच्यामध्ये हायलुरॉनिक ॲसिड पण आहे. तर छान आहे. ॲमेझॉनवरून मी मागवलेली आहे. माझी कॉम्बिनेशन स्किन असल्यामुळं मला सनस्क्रीन लावावी म्हणजे लावावीच लागते, नाही तर माझी त्वचा खूप डल होते, खूप टॅन होते. आणि अजूनसुद्धा माझी त्वचा थोडी थोडी तशीच आहे. पूर्वी माझी त्वचा खूप डॅमेज झाली होती. छोट्याशा एक असेच मैत्रिणी सांगण्यावरनं क्रीम लावली होती, तर त्याच्यामध्ये तर आता मी बरेचसे प्रोडक्ट असे ना ऑनलाईन सर्च करते किंवा यूट्यूबला बघते, त्याच्यानंतरच माझं घ्यायचे प्रयत्न असतात. कारण की कोणतीही क्रीम असो किंवा सनस्क्रीन असो किंवा जेल असो किंवा मेकअप प्रोडक्ट असो, पूर्ण त्याची माहिती घेतल्याशिवाय, पूर्ण त्याचं एक त्याचा इतिहास जो असतो म्हणतो आपण, इतिहास भूगोल वाचल्याशिवाय लावणं गरजेचं नाही. आधी त्याचं पूर्ण माहिती घ्या आणि माझ्या स्किनवर सूट होती ही क्रीम, ही क्रीम तुमच्या चेहऱ्यावर पण सूट होईल असं काहीही नाही. माझी कॉम्बिनेशन स्किन आहे म्हणून मी ही लावते आहे. थोडी तेलकट पण आहे, थोडी कोरडी पण आहे. या दिवसात थोडी अशी रुखी सुखी पण होती माझी स्किन आणि तेलकट पण आहे. जर तुमची स्किन जर असेल तर तुम्ही एकदा मागून बघा, वापरून बघा, एकदा ट्राय करून बघा. नंतर मी इथं संध्याकाळची वेळ आहे तर तुम्हाला लावून दाखवत आहे. तोंडात पाय वगैरे धुतले, त्यानंतर जो माझं मॉइश्चरायझर आहे कंपल्सरी जे आहे ते लावलं आहे मी. एक दुसरं पण वापरते, तुम्हाला पाहिजे नसेल तर मी नक्की त्याच्यावर पण व्हिडिओ एक घेऊन येईनच, मी कोणते कोणते मॉइश्चरायझर वापरते. पण हे जे पाऊंड्स आहे ते अतिउत्तम आहे, कमी किमतीत आहे, कमी बजेटमध्ये आहे आणि खूप छान आहे. मी भरपूर वर्षापासून हे वापरते. तर आता इथे एकदा सनस्क्रीनची बघू म्हटलं कशी वाटते, काय वाटते, थिकनेस कशी आहे त्याची, त्याची जे चेहऱ्यावर जे लावू आपण तर त्याच्यानंतर ते किती वेळ लागतो चेहऱ्यामध्ये मुरायला, किंवा तेलकट तुलकट किंवा सफेद चेहरा पडतो का, पण असं काहीही एक झालेलं नाही. इथं बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने आजचा दिवस गेला. श्री स्वामी समर्थ. बाय.